काहीच नाही. नाही, काहीच नाही.
आताचा आपला प्रत्येक टॉपिक खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण हा टेंडरवर इम्पॅक्ट करतो.
हां का?
ऑनलाईन टेंडर इथून आता घरी गेल्यानंतर तुम्हाला जे काही टेंडर भरायचं आहे, तुम्हाला टेंडरिंगची जी काही ॲक्टिव्हिटी करायची ती सगळी ॲक्टिव्हिटी तुम्हाला आता घरी बसून करता येईल.
ऐक ना, तुला एक 10 मिनिटात फोन करू का? 10-15 मिनिटात.
अशा संदर्भात आपण आता पुढची माहिती घेऊन टाकू. ठीक आहे. मला 10 लाखाच्या आत काय काय प्रॉब्लेम एकदा पुन्हा एकदा सांगता सर्वजण?
काय सर, वन्स अगेन?
हां, 10 लाखाच्या आतला काय अजून तुम्हाला वाटतं की आपण ते केलं पाहिजे वगैरे?
काही प्रश्न आहेत का कोणाला? <clears throat> 10 लाखाच्या आतल्या टेंडरबद्दल काही कोणाला क्वेश्चन्स आहेत का?
सर, आता एखाद्याचं नवीन काम आहे, म्हणजे आता एक्सपिरियन्स नाही आहे आणि त्याचं म्हणजे टर्न ओव्हर जर नाही झालेला, तर मग त्याला काय प्रॉब्लेम होऊ शकतो?
टर्नओव्हर नाही झालेला.
नाही झालेला.
बरं, आता हा विषय काय माहिती आहे की नॉर्मली जेवढे काय आपण आता टेंडरचा हा विषय शिकतोय, तर हा रिलेटेड आहे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत येण्यासाठी. म्हणजे जे लोक या लाईनमध्ये नाही आहे, ज्याला फर्स्ट टाईम यायचं आहे, तर 10 लाखाच्या टेंडरला मी तुम्हाला कुठे इलिजिबिलिटीला डॉक्युमेंट विचारलेच नाही आहे ना. पण ऑलरेडी तुम्हाला तसंही ते माफ आहे, तर विषय संपला तिथे. प्रायमरीपासून सगळेच व्यक्ती याच्यामध्ये इझिली येऊ शकतात. असं काही नाही की स्पेसिफिक फक्त याच लोकांनी ते केलं पाहिजे, याच लोकांना ते होणार, तो असातला पार्टच नाही आहे. तुमच्यापैकी प्रत्येक जण याच्यामध्ये येऊन चांगल्या पद्धतीने करू शकतो. ते कसं करू शकतो मी तुम्हाला त्याचा प्रूव्ह करून दाखवतो ऑनलाईन टेंडर चालू होण्याच्या आतमध्ये. कारण एकदा ऑनलाईन टेंडर चालू झालं तर मग आपण बाकी विषय घेत नाही. त्यामुळं तुमच्या आत्ता पण क्युरी तुम्ही एकदा बघा काय काय, तर आपण ते समजून घेऊ. आणि पहिले ते नावं लिहून घेऊ. आत्ता तुम्ही काढा ते, मी तुम्हाला नाव.